उन्हाळ्याचे दिवस आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसात पहा पाणी कसं वाहून राहिलं प्राधिकरण विभागाचं. हर घर जल मिशन होतं असं ऐकलं होतं मी, पण हर रस्ता पाणी मिशन चालू आहे इथं. रस्त्या रस्त्याने पाणी वाहून राहिलं प्राधिकरण विभागाचं बघा. म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जनतेला पाणी भेटत नाही, इकडं पाणी वाहत राहते. आतापर्यंत याच्यावर माझे कितीतरी व्हिडिओ झाले आहे, तरी सुद्धा मला जागोजागी प्राधिकरण विभागाचं रस्त्या रस्त्यानी पाणी वाहत दिसते. लवकरात लवकर त्याच्याकडे लक्ष केंद्रित करावे आपण, अशी माझी जिल्हा अधिकारी साहेबांना हात जोडून नम्र विनंती. आणि या प्राधिकरण विभागाची पूर्ण चौकशी झाल्याशिवाय यांना सोडू नये, यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी त्यांना माझी हात जोडून नम्र विनंती. काढला आजूबाजू दाखव.
हम्म हम्म हम्म
घर हा, चालू बघा.
हम्म
आता आंबेडकर चौकातून निघालो आपण, दाखव पूर्ण.
हम्म.
दाखव दाखव पूर्ण, दाखव पूर्ण इकडलं इकडलं दाखव, दाखव हे दाखव हे दाखव.
दाखवत आहे ना.
ह्या गाडीच्या खालून दाखव पाणी चाललं. हे पूर्ण दाखव, पूर्ण तिथपर्यंत दाखव. हे कबर दाखव. आला आंबेडकर चौकापर्यंत ह्या नाल्यात पाणी चाललं दाखव, ह्या नाला दाखव.
हम्म.
झालं दाखव.